दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाच्या पूर्णा शहराध्यक्षपदी माजी नगरसेवक महबूब कुरेशी यांची निवड जिल्हाध्यक्ष विजय गव्हाणे यांच्या हस्ते परभणी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालय येथे करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली, काय सांगाल?
मी माजी नगरसेवक महबूब कुरेशी, शरद काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं जिल्हाध्यक्ष माझे विजयराव गव्हाणे, माजी आमदार, ते जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या हातानं माझी निवड झालेली आहे राष्ट्रवादी कार्यालयामध्ये परभणीला. आणि मी कार्यालय नगरपालिका पहिले बी दोनदा तीनदा आणली, नगरपालिका आणली होती. त्याच्यासाठी माझं EP सिंगचं बी कार्य आहे आणि मी चांगलं गावाचं कार्य करू असं माझी इच्छा आहे. काँग्रेस माझी पार्टी मला सपोर्ट करणार आहे आणि मी काम छान करू पूर्णतः.